तर मंडळी, आज मस्त समर स्पेशल असं आईस्क्रीम बनवूया, लहान मुलांच्या अगदी आवडीचा आणि एकदम थोडक्यात थोड्याच पदार्थांमध्ये बनवणार आहोत. तर इथं मी दोन कप आपली मलाई घेतलेली आहे, जी व्हिप क्रीम असते ती. तुम्ही घरचं साठवलेली जी साई असते ती घेतली तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर आणि अर्धा कप आपल्या घरचंच दूध घेतलं, जे थंड असतं ते. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. व्हॅनिला इसेन्स घालून झाल्यानंतर आपली जी क्रीम आहे ती व्यवस्थित फेटून घ्यायची. म्हणजे जितकी क्रीम आपली आहे त्याच्या डबल झाली पाहिजे इतकंच, अजिबात घट्ट वगैरे करायचं नाही. त्यामुळे आपलं आईस्क्रीम अजिबात सेट होणार नाही. तर पातळच ठेवायचं, फक्त डबल झाली पाहिजे इतकंच. तर एका भांड्यामध्ये मी चॉकलेट सिरप घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही चॉकलेट सिरप ह्याच्यामध्ये घालू शकता. जर चॉकलेट सिरप नसेल तर कोको पावडर घातली तरीही चालेल. तर चॉकलेट सिरपमध्ये मी दोन चमचे तीन चमचे चॉकलेट सिरप आणि दोन चमचे दूध असं घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. चॉकलेट सिरप छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपला जो बेस झाला होता तयार, तो बेस यामध्ये घातला आणि व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. आता हा जो बेस आहे तो बेस वापरून तुम्ही असंख्य प्रकारचे आईस्क्रीम बनवू शकता. व्हॅनिला आईस्क्रीम, आंबा आईस्क्रीम, कुठल्याही प्रकारचे आईस्क्रीम ह्या बेसने तुम्ही बनवू शकता. तर बेस व्यवस्थित आपल्याला भांड्यामध्ये एखाद्या काढून घ्यायचं आहे, जे आईस्क्रीमचं भांडं असतं किंवा कुठलंही तुम्हाला आवडतं ते भांड्यामध्ये काढून घेऊ शकता. आणि छान सिरपवरती घालून एक आठ तासासाठी मी हे फ्रीज करून घेणार आहे. आठ तास त्याला व्यवस्थित फ्रीज होऊन द्यायचं, अजिबात मध्ये मध्ये उघडून बघायचं नाही, कितीही एक्साइटमेंट असली तरी. आता मी हे आईस्क्रीम बनवेपर्यंत माझ्या लेकीचा एवढा गोंधळ चालू होता, तुम्ही बघू शकता.
जिजा काय खाणार? काय खाणार? Wow, okay.
तर फायनली आपला आईस्क्रीम सेट झालं एक आठ ते दहा तासात. तर इथं मी आईस्क्रीम काढून थोडा वेळ इथे तिथे कामं करत होती दोन मिनटं, त्यामुळे थोडं आईस्क्रीम वितळलेलं आहे, पण तरीसुद्धा टेक्स्चर खूप छान आलेलं आहे आईस्क्रीमला. स्कूपिंग बघा किती व्यवस्थित होते आईस्क्रीमची. तर अशा प्रकारे आपलं चॉकलेट आईस्क्रीम तयार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला साखर हवी असेल असेल तर साखरसुद्धा घालू शकता. तर इथं मी गार्निश केलेलं आहे मस्त सिरपनी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.